कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. गरुड पुराणात आपल्याला मानवी जीवन आणि मृत्यूशी संबंधित अशा अनेक रहस्यांबद्दल वाचायला मिळते, जे जाणून घेतल्यास कोणताही माणूस आपल्या जीवनाची गती सुधारू शकतो. आपण मागील गरुड पुराण अध्याय 1 मधून जाणून घेतलेच आहे की मृत्यूच्या वेळी माणसाचे काय होते आणि त्याला यमलोकात कसे नेले जाते. आजच्या या गरुड पुराणच्या अध्याय 2 मध्ये आपण जाणून घेणार आहोत की मृत्यूनंतर आत्मा किती वेळ घरात राहतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला श्रोतेहो शास्त्रांमध्ये या संदर्भात वर्णन केलेल्या सर्व गोष्टी अगदी थोडक्यात सांगणार आहे. वैदिक आणि पौराणिक ज्ञान मिळवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त वेळ न लावता अध्यायाला सुरुवात करतोय. गरुड पुराण हे वैष्णव पंथाशी संबंधित आहे आणि या पुराणाचे प्रमुख देवता भगवान विष्णू आहेत, जे विश्वाचे पालन करता आहेत. यमदूत आत्म्याला कसे घेऊन जातात हे आपण गरुड पुराणाच्या अध्याय पहिल्यात पाहिलेच आहे. 24 तासांनंतर तो आत्मा परत येतो आणि 24 तासात त्याच्या संपूर्ण आयुष्याचा लेखाजोखा त्या आत्म्याला दाखवला जातो, ज्यामध्ये या जीवात्म्याने आपल्या हयातीत किती पापे आणि पुण्य केले आहेत याचे मूल्यमापन केले जाते. यानंतर आत्म्याला त्याच घरात परत आणले जाते जिथे त्याने शरीर सोडले होते आणि 13 दिवस तो जीवात्मा आपल्या कुटुंबासह तेथेच राहतो. मोहाने भरलेला तो आत्मा पुन्हा पुन्हा त्याच्या शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, परंतु यमदूतांनी बंदिस्त केल्यामुळे तो काहीही करू शकत नाही. त्याचे कुटुंब, नातेवाईक, मित्र त्याच्या मृत्यूवर शोक करताना तो पाहतो. तो त्यांना गप्प करण्याचाही प्रयत्न करतो, पण त्याची उपस्थिती कोणालाही कळत नाही. मग त्याला समोर त्याचाच मृतदेह दिसतो. भूक आणि तहान लागल्यामुळे तो जोरजोरात आक्रोश करू लागतो. यासोबतच गरुड पुराणात असे सांगण्यात आले आहे की माणूस चांगले कर्म करतो, पण त्याच्या चांगल्या कर्मांची संख्या त्याने केलेल्या पापाच्या संख्येपेक्षा कमी असते. म्हणून मनुष्य पुण्यापेक्षा जास्त पाप करतो. यावर उपाय म्हणून मृत्यूनंतर पिंडदान करणे आवश्यक असल्याचे सांगण्यात आलेले आहे. 10 दिवस आत्म्याच्या उद्देशाने पुत्रपिंडदान दिले जाते. जर पिंडदान केले नाही तर तो जीव अनंत काळ भटकतो आणि हजारो वर्ष दुःख भोगून पुढचा जन्म घेतो. दररोज दिलेला पिंड 4 भागांमध्ये विभागला जातो. मृत व्यक्तीचे शरीर त्याच्या 2 भागांपासून बनलेले असते. तिसरा भाग यमदूत घेतात आणि चौथा भाग मृत व्यक्तीला खायला देतात. 9 दिवस आणि रात्री प्रेत पुन्हा शरीर बनते आणि शरीराची निर्मिती झाल्यानंतर 10व्या पिंडापासून जीवाला अतिसूक्ष्म रूपात जेवण मिळते. गरुड पुराणानुसार 10 दिवस पिंडदान विधीत मंत्र, आवाहन, आशीर्वाद यांचा उपयोग नाही. पिंडदान फक्त नाव आणि गोत्रानेच दिले जाते. मृताच्या अंत्यसंस्कारानंतर मृतदेह पुन्हा जन्माला येतो. मृत व्यक्तीवर अंत्यसंस्कार केल्यानंतर त्याला पिंडदानाने एक हात लांब शरीर मिळते, ज्याद्वारे तो प्राणी यमलोकाच्या मार्गावर आपली शुभ अशुभ कर्मे भोगतो. पहिल्या दिवशी पिंडदान केल्यामुळे डोके, दुसऱ्या दिवसापासून मान आणि खांदे, तिसऱ्या दिवसापासून हृदय, चौथ्या दिवसापासून पाठ, पाचव्या दिवसापासून नाभी, सहाव्या आणि सातव्या दिवशी कंबर आणि खालचा भाग, आठव्या दिवशी पाय, नवव्या आणि दहाव्या दिवसापासून भूक, तहान इत्यादी उत्पन्न होतात. असा आत्मादेह मिळाल्यानंतर उपाशीपोटी घराच्या दारात उभा राहतो. 10व्या दिवशी मृत व्यक्तीचे आवडते अन्न तयार करून पिंडदानात अवश्य द्यावे, कारण शरीर तयार झाल्यानंतर मृत व्यक्तीला खूप भूक लागते. आवडत्या खाद्यपदार्थांव्यतिरिक्त अन्नदान केल्याने त्याची भूक भागत नाही. 11व्या आणि 12व्या दिवशी प्रेत अन्न ग्रहण करतात. प्रेत हा शब्द मृत पुरुष आणि स्त्री या दोघांसाठीही उच्चारला पाहिजे. या दिवसात दीप, अन्न, वस्त्र असे जे काही दिले जाते ते प्रेत या शब्दाद्वारेच द्यावे, कारण ते मृतांसाठी आनंददायी आहे. 13व्या दिवशी देहधारण करून तो भूक तहानेने व्याकुळ झालेल्या प्रेताला यमदूतांद्वारे महामार्गावर आणतात आणि इथून त्याचा यमलोकाकडे प्रवास सुरू होतो. मनुष्याला त्याच्या कर्मामुळे मृत्यूनंतर होणाऱ्या यातना भोगाव्याच लागतात. एखादी व्यक्ती जितकी पापी असेल तितका त्याचा अंतिम मार्ग अधिक कठीण असेल आणि तो जितका पुण्यवान, प्रामाणिक आणि ईश्वरप्रेमी असेल तितका त्याचा स्वर्गाचा प्रवास अधिक सोपा आणि आनंददायी असतो. म्हणूनच आपल्या कर्माचे फळ आपल्याला जिवंत असतानाच नव्हे तर मृत्यूनंतरही भोगावे लागते, हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. श्रोते हो, गरुड पुराणाचा हा अध्याय दुसरा इथे संपतो. या पलीकडे गरुड पुराणाची माहिती आपण पुढील भागात पाहणार आहोत. तुमचे ज्ञान वाढवणे आणि धर्माबद्दल तुमचे कौतूहल वाढवणे हाच आपल्या चॅनलचा प्रमुख उद्देश आहे.
आमच्याकडून काही जर चूक झाली असेल तर क्षमा करावी. जाण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपले मनापासून आभार. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि या गरुड पुराणाचे ज्ञान सर्वांना वाटा. येणाऱ्या या 2025मधील पितृपक्षासाठीच आपण हे खास पारायण करत आहोत. या पितृपक्षामध्ये हा व्हिडिओ सर्वांना व्हॉट्सअप ग्रुपवर आपण शेअर करा आणि या गरुड पुराणाचे आपण एक सदस्य व्हा. भेटूया लवकरच अध्याय तिसऱ्यामध्ये. गोपाल कृष्ण भगवान की जय.